प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील चाबुकस्वारवाडी येथे मोटरसायकलवरून पडून एक जण ठार झाल्याची घटना घडली. याबाबत अधिक माहिती अशी की कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या मिरज तालुक्यातील चाबुकस्वारवाडी येथील दिनांक 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास समीर अल्लाबक्ष तांबोळी वय वर्ष 22 राहणार चाबुकस्वारवाडी हे त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक MH 10 DX 7235 घेऊन गेला होता. सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास खरात निमगरे वस्तीजवळील रोडच्या बाजूला पडलेल्या अवस्थेत समीर अल्लाबक्ष तांबोळी हे आढळून आले. मोटरसायकल घेऊन जात असताना वळण घेत असताना गाडीवरील नियंत्रण सुटल्याने जोरात रस्त्याच्या बाजूला असलेल्या डब्यातील एका लिंबाच्या झाडाच्या बुडक्याला धडकून गंभीर जखमी होऊन स्वतःच्या मृत्यूस कारणीभूत ठरला. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत.